नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. दही दिवसाच्या कुठल्या वेळेला खावं, कुठल्या वेळेला खाऊ नये याविषयी आयुर्वेदामध्ये काही निश्चित मार्गदर्शक तत्व दिलेली आहेत आणि रुग्णांच्या अनुभवावरती जर ते तपासून बघितले तर ही तत्व बऱ्यापैकी योग्य आहेत, आरोग्याला हितकारक आहेत असं दिसून येतं. आयुर्वेद सांगतं की दही हे शक्यतो सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी साडेपाच सहा नंतर खाऊ नये. याचं कारण काय आहे ते आपण समजून घेऊया. दही हे पचायला जड असतं आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपली पचन संस्था ही मंद झालेली असते आणि म्हणून दह्याचं पचन हे रात्री नीट होत नाही. याचं दुसरं एक कारण आहे की दही जेव्हा पचतं किंवा दही जेव्हा पचन संस्थेमध्ये त्याच्यातून लॅक्टिक ॲसिड हे एक ॲसिडिक पदार्थ त्याच्यातून निर्माण होतो आणि त्याच्यामुळे याची या ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे किंवा ज्यांना नसेलही त्यांच्यामध्ये ही ॲसिडिटी वाढते, त्याचं त्याच्यामुळे गरळ्या येणं, ढेकरा येणं हा त्रासही होऊ शकतो. दह्यामुळे एक काय होतं की दह्याचं जेव्हा पचन होतं तेव्हा त्याच्यामधून म्युकस म्हणजे लाळेसारखा पदार्थ हा आपल्या पचन संस्थेमध्ये निर्माण होतो आणि हा पदार्थ निर्माण झाल्यामुळेही इतर जे अन्न आपण सेवन करतो, रात्रीच्या जेवणात जे खातो त्याचंही पचन मंद होतं. याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की ज्या लोकांना सर्दी, खोकला, ज्याला ॲलर्जिक रायनायटिस, जुनी जुनाट सर्दी आपण ज्याला म्हणतो किंवा दमा हा जो त्रास आहे त्यांनी संध्याकाळनंतर दही खाल्ल्यास त्यांच्यामध्ये हा त्रास वाढू शकतो. कारण श्वसन संस्थेमध्येही सिक्रिशन्स जे असतात, जे म्युकस असतात, मी सांगितले की लाळेसारखे पदार्थ हे वाढतात आणि त्याच्यामुळे हा त्रासही वाढतो. म्हणून एक पथ्य आपण पाळायला हवं की संध्याकाळनंतर शक्यतो दही हे खाऊ नये. दही बनवण्याची एक शास्त्रीय पद्धत आयुर्वेदाप्रमाणे काय आहे याच्यावरही एक वेगळा व्हिडिओ मी बनवला आहे, ज्याची लिंक ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.